श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. असे सार साचार ते चोरलेसे, इही लोचनी पाहता दृश्य भासे, निराभास निर्गुण ते आकळेना, अहंता गुणे कल्पिताही कळेना. समर्थांनी उत्तमाचा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. संपूर्ण विश्वाचं सार असलेलं व सत्य असलेलं परब्रह्म हे गुप्त असतं. आता जर विचार केला, या संपूर्ण विश्वाचं सार, सार काय असार काय, सत्य काय असत्य काय, हे परब्रह्मालाच माहीत आहे. असे सार साचार ते चोरलेसे, ते परब्रह्म बरोबर गुप्त ठेवत असतं. परंतु आपण बघा, चांगली गोष्ट वाईट गोष्ट, चांगले विचार वाईट विचार आपल्याला केव्हा कळतात? ज्यावेळी पर बघा प्रत्यक्षपणे आपल्याला कोणीतरी सांगत असतं, ज्यावेळी प्रत्यक्षपणे गुरूंचं मार्गदर्शन होत असतं, आपले मित्रमैत्रिणी आपल्याला सांगत असतात, त्यावेळी प्रत्यक्षात आपल्या जीवनामध्ये येणारी प्रत्येक व्यक्ती, आपल्या आईवडिलांचे संस्कार, परब्रह्माची शिकवण ज्यावेळी प्रत्यक्षपणे आपल्या आचरणात उतरते, त्यावेळी आपल्याला सत्य काय असत्य काय, सार काय असार काय, सत्य काय असत्य काय हे कळत असतं. येही लोचनी पाहता दृश्य भासे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. आपण चांगले विचार ज्याप्रमाणे आपल्या परेमध्ये उतरवत असतो, त्याचप्रमाणे सुद्धा भाग कसा दिलेला आहे, ते दृष्टीला दिसत नाही. येही लोचनी पाहता दृश्य भासे, डोळ्यांनी दिसतो तो फक्त भास आहे. आपल्याला अजून परमेश्वर दिसला का हो? विचार करा. आपण अजून लोकसुद्धा आपल्याला म्हणतात, अरे जगात देव आहे की नाही बघ. आपल्याला परब्रह्माची ओळख कशी निर्माण झाली? कारण हा देवाचाच आहे संपूर्णपणे, देवाने तयार केलेला संपूर्णपणे हा नरदेह आहे. मग आपण विचार करतो, मग देव का दिसत नाही? कारण प्रत्यक्षपणे देव आपल्या अंतःकरणात आहे, याची जाणीव आपल्याला आहे.
बरोबर की नाही? अंतरीचा अंतरात्मा कुठे आहे? आपल्या हृदयी त्याचं स्थान आहे, चालवणारा तो आहे. आपल्याला प्रत्यक्षपणे त्याचं स्मरण करणं खूप गरजेचं आहे. शेवटच्या श्वासापर्यंत त्याचं नामस्मरण आपल्या अंतःकरणात, आपल्या मुखामध्ये असलंच पाहिजे. ही लोचनी पाहता दृश्य भासे. मग फक्त काय होतं, डोळ्यांना जो दिसतो तो फक्त भासच दिसतो, बरोबर की नाही? निराभास निर्गुण ते आकळेना, सत्य स्वरूप नव्हे, स्वरूप सत्याचं दिसत नाही, का दिसतं नाहीये. आता विचार करा, सकाळी येताना कसा भाग घडलेला आहे श्रवण करू. दोन मुलं होती. एकाने आईला सांगितलं, आई माझं थोडं काम आहे, मी जरा घराबाहेर जातोय आणि मला उशीर होईल, एवढंच तो म्हणाला, तुम्ही जेवून घ्या. आई म्हणाली चालेल, पण सावकाश जा आणि सावकाश ये. पण दुसरा जो मुलगा होता त्याने आई वडिलांना सांगून ठेवलं होतं की आई मी सुद्धा माझ्या मित्राबरोबर घराबाहेर जात आहे. आई म्हणाली चालेल, तू जा, सावकाश जा, पण जाताना परमेश्वराजवळ निवेदन ठेवून जा, कारण नेणारा आणणारा तोच आहे. त्या मुलाने बघा प्रत्यक्षपणे नकार दिला, मी जातो एवढंच फक्त तो म्हणून गेला. परंतु ज्या वेळेला बघा प्रत्यक्षात दोघं जण मोटरसायकलवर जात होते आणि मोटरसायकल स्लिप बघा प्रत्यक्षपणे तिथे पाणी असल्यामुळे ती मोटरसायकल पडली, दोघं जण गाडीवरून पडले. ज्याने प्रत्यक्षात आईला सांगितलं होतं आई मी येतो, तुम्ही जेवून घ्या, त्याला जास्त लागलं नव्हतं. परंतु तो म्हणाला ना, आई कोणाला सांगायची गरज नाही, मी बरोबर जातो. तिथे मी पण आला आणि त्याला जास्त खूप लागलं. तो आई आई म्हणायला लागला, ओरडायला लागला, बाबा वाचवा. कारण का, त्याला जाणीव करून द्यायची होती. देव कोणावर रागवत नाही, देव कोणावर कोपत नाही. परंतु समर्थ म्हणाले, ज्याने विठ्ठल मात्र घ्यावे त्याने पथ्य सांभाळावे.
कारण विश्वामध्ये देव आहे की नाही, परब्रह्माची जाणीव कोणाला होत असते? कारण त्याचं स्वरूप आपल्याला पाहायला मिळत नाही. परंतु ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था तुझा नमो तुझा नमो तुझा नमो. मग शेवटी तो घरी आला, त्याला प्रथम तर दवाखान्यात नेलं. दवाखान्यातून उपचार करून आल्यानंतर तो जेव्हा घरी आला तेव्हा आई म्हणाली ना, बाळा तुला जाताना फक्त मी एवढंच म्हणालो होतो की जाताना देवाजवळ निवेदन ठेवून जा, कारण नेणारा आणणारा तोच आहे. तेव्हा तो मुलगा म्हणाला, आई मी चुकलो, जर मी निवेदन ठेवून गेलो असतो तर त्याने त्याचं कार्य पूर्ण केलं असतं, कारण कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहेत. बरोबर की नाही? परंतु आपला विश्वासच नसतो. आई वडील सुद्धा आपले गुरु आहेत, बरोबर की नाही? मातृदेवो भव पितृदेवो भव. परंतु आपण बघा प्रत्यक्षपणे चुकीचा वागत असतो. म्हणून समर्थ म्हणाले, निराभास निर्गुण ते आकळेना. माणसाला अहंकार असल्यामुळे कितीही कल्पना केली तरी आभासरहित आणि त्रिगुणारहित आहेत. म्हणून अहंता गुणे कल्पिता ही कळेना. अहंता गुण बघा, अहंताचा गुण, अहंकार वृत्ती आपल्यामध्ये ज्या ज्या वेळेला येते ना त्या त्या वेळेला संपूर्णपणे आपला देह हा कल्पनेमध्ये असतो. आता विचार करा, आपल्या डोक्यामध्ये अनेक प्रकारचे विचार येतात, मन संपूर्णपणे चंचल असतं, परंतु सगुण काय निर्गुण काय ते केव्हा कळतं? निराभास निर्गुण ते आकळेना, तेव्हाच कळतं. सहजासहजी कळत नाही. परमात्म्याचं स्वरूप जाणून घ्यायचंय सहजासहजी काम नाही हो. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, त्रिगुणात्मक त्रैमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिघांच्या पलीकडे असणारा चौथा श्री सद्गुरू साक्षात परब्रह्म, या परब्रह्माची जाणीव आपल्याला असली पाहिजे. बरोबर की नाही? एक आपल्याला जन्म देतो, दुसरा आपला सांभाळ करतो आणि तिसरा आपला संहार करत असतो. पण चौथा जो आहे त्या परब्रह्माची जाणीव जोपर्यंत आपल्याला प्राप्त होत नाही तोपर्यंत आयुष्यामध्ये किती काही केलं तरी कमीच आहे. म्हणून समर्थ म्हणजे सार काय असार काय, चांगलं काय वाईट काय, सत्य काय असत्य काय, हे परब्रह्माशिवाय कळणार नाही.
सर्व काही परब्रह्माच्या हातामध्ये, कारण तो विश्वाचा मालक आहे. त्याने सर्व गुप्त करून ठेवलेलं आहे. ही लोचनी पाहता दृश्य वासे, डोळ्यांनी कितीही पाहिलं तरी पाहता येण्यासारखं नाही आहे, कारण चौऱ्याऐंशी लक्ष योनी चालवणारा, प्रत्यक्षपणे जीवसृष्टी चालवणारा तोच आहे. आपल्याला डोळ्यांनी काही बघा कीटक दिसत नाहीये, काही प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो आपण रस्त्याने चालत असताना धूळ जरी गेली तरी बघा आपण डोळा चोलतो, काही दिसत नाही. नंतर डोळ्यांमध्ये पाणी मारल्यावर आपल्याला दिसायला लागतं. कारण का? डोळ्याने जे दिसतं तो भास आहे. मग आपल्याला परब्रह्माची जाणीव करून घ्यायची. परब्रह्म आपल्याला केव्हा दिसेल? कारण सत्यस्वरूप कधीच दिसत नाहीये, बरोबर की नाही? म्हणून अहंकार आपल्यामध्ये नसावा. संपूर्णपणे जर पाहायला गेलो तर असे सार साचार ते चोरलेसी, ही लोचनी पाहता दृश्य भासे, निराभास निर्गुण ते आकळेना, अहंता गुणे कल्पिता ही कळेना. जय जय रघुवीर समर्थ.